Nashik road Jail Road Brahmagiri society येथील पटेल व उनवणे कुटुंबीय जम्मू काश्मीरला फिरायला गेल्यानंतर पहलगामजवळील बैसरन इथं पर्यटकांवर अतिरेक्यांनी हल्ल्यामुळं पटेल तसंच उनवणे कुटुंबीय श्रीनगरमध्ये अडकून पडले. मात्र ते सुखरूप आहे. जेलरोड ब्रह्मगिरी सोसायटीतील प्रसाद भवन इथं राहणारे दिनेश बबलदास पटेल, पत्नी मायाबेन, मुलगा धर्मेश, सून अलिना हे चौघं तसंच जेलरोड येथील प्रेस कामगार नेते अरविंद उनवणे व कुटुंबीय शनिवारी नाशिक रोडहून रस्ता मार्गे मुंबईला व तिथून विमानानं जम्मू काश्मीरला सात दिवसांसाठी फिरण्यासाठी गेले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून श्रीनगर भागात फिरून झाल्यानंतर पटेल तसंच उनवणे कुटुंबीय हे बुधवारी पहलगाम या भागात फिरण्यासाठी जाणार होते. मात्र अतिरेक्यांनी मंगळवारी दुपारी पर्यटकांवर गोळीबार करत नरसंहार केला. यामुळे काश्मीरच्या खोऱ्यातील वातावरण एकदम तणावग्रस्त झालंय. पोलीस तसंच सैन्य दलाकडून सर्वत्र नाकाबंदी केली आहे. अतिरेक्यांनी केलेल्या भयानक हल्ल्याची माहिती दिनेश पटेल व अरविंद उनवणे यांच्या नाशिक रोड इथं राहणाऱ्या इतर परिवाराला माहिती मिळताच त्यांच्यामध्ये चिंता व्यक्त केली. प्रारंभी त्यांच्या कुटुंबियांचा दिनेशभाई यांच्याशी संपर्क होत नव्हता. नॅचरल टूर्स ट्रॅव्हलचे संचालक देवेंद्रसिंह सेठिया यांच्यामार्फत पटेल कुटुंबीय काश्मीरला फिरायला गेले होते. सेठिया यांनी तत्काळ ज्या ठिकाणी हॉटेल तसंच स्थानिक फिरण्यासाठी गाडीची बुकिंग केली आहे त्यांच्याशी संपर्क साधल्यावर दिनेशभाई तसंच अरविंद उनवणे यांच्या मोबाईल फोनवर व्हिडिओ कॉलद्वारे बहुजन समाज पार्टीचे नाशिक शहराध्यक्ष प्रसाद जामखिंडीकर यांनी दिनेशभाई पटेल यांचे मोठे बंधू व भावजाई यांच्या ब्रह्मगिरी सोसायटीतील अंबिका किराणा स्टोअरवर जाऊन संवाद साधला असता श्रीनगरमध्ये दोन्ही कुटुंबीय सुरक्षित असल्याचं समजताच पटेल कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. मंगळवारी दुपारनंतर तसंच बुधवारी दिवसभर त्यांचे नातेवाईक त्यांच्याशी संपर्क साधून होते. पोलीस तसंच सैन्य दलानं अत्यंत कडक नाकाबंदी करत पर्यटनस्थळी फिरायला जाण्यास बंदी घातल्यानं पटेल तसंच उनवणे कुटुंबीय पुन्हा नाशिकला येणार आहेत. केंद्र तसंच राज्य शासनानं महाराष्ट्रातील प्रवाशांची योग्य ती दखल घेऊन वेळेत सुखसुविधा पोहोचवण्यात याव्या हीच अपेक्षा सुखरूप असलेल्या दोन्ही कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
काल पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ला याचे पडसाद संपूर्ण देशामध्ये उमटत आहे. अनेक लोक त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि भारतातील, महाराष्ट्रातील अनेक लोक त्या पहलगाममध्ये अडकलेले आहेत. आमच्या नाशिक पूर्व परिसरातील जेलरोड भागातील ब्रह्मगिरी सोसायटी येथील प्रसाद भवन येथील दिनेश पटेल, त्यांच्या मिसेस माया पटेल माया पटेल ना, त्यांचा मुलगा आणि सून हे सर्व त्या ठिकाणी अडकलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रेस कामगार नेते अरविंदजी उनवणे, त्यांची पत्नी आणि त्यांचे दोन मुलं हे सुद्धा त्या ठिकाणी अडकलेले आहेत. आम्ही त्यांचे नातेवाईक श्री पटेल साहेब यांना त्यांच्या दुकानावरती अंबिका किराणा स्टोअर या ठिकाणी भेट दिली. व्हिडिओ कॉलवरती अरविंद उनवणे आणि पटेल साहेबांशी आम्ही बोललो. ते तिथे सुखरूप आहेत आणि महाराष्ट्र सरकार मंत्रालय सचिवालयसोबत आम्ही संपर्क करीत आहोत की आमच्या नाशिक शहरातील आमचे नागरिक, आमचे बंधू हे सुखरूप नाशिकला येवोत. त्यांच्या कुटुंबियांना धीर देण्यासाठी या ठिकाणी आम्ही बहुजन समाज पक्षाच्या वतीने त्यांना भेट दिली. त्यांच्यासोबत आम्ही संपूर्ण ताकदीनिशी उभे आहोत असा शब्द, अशी हमी त्यांना दिली आम्ही आणि परमेश्वर कृपेने ते लवकरात लवकर नाशिकला येवो अशी प्रार्थना करतो आणि अशी सरकारला विनंती करतो की त्या सर्व कुटुंबियांना आपल्या आपल्या ठिकाणी सुरक्षित पोचवावं. त्यांना हवी असलेली सर्व सोयीसुविधा प्रशासनाने, भारत सरकारने त्यांना द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
मेरा नाम मंजुला बेन नवीन भाई पटेल. अभी वो शनिवार को गए थे शाम को, रात को, अभी दूसरे दिन पहुंच गए रविवार को. उसके बाद अभी <clears throat> ये उनका हादसा हुआ, वो हमको वो गए तो पता है, लेकिन अभी वो हादसा हुआ वो मालूम नहीं था. बाईस तारीख को हम घर पे ही थे, ऐसा बात कर रहे थे घर में ऐसा. उसी टाइम ये पिंगरे साहब ने क्या उनका फ़ोन आया कि देखो न्यूज़ देखा कि आपने, तो मैं हमने देखा न्यूज़, तो ये ऐसा सब हादसा हो रहा था, तब हमको थोड़ा ये लगा ये आ गई तो फिर देखा तो फिर फ़ोन पे फ़ोन कर रहे थे, लेकिन बात नहीं हो रहा था, फ़ोन लग नहीं रहा था. थोड़ी देर के बाद फिर लड़की ने फ़ोन लगाया तो फ़ोन लगा ऐसा, तो लड़की से बात हुआ, व्हाट्सएप पे वो फ़ोन किया तो वो बात हुआ ऐसा. तो फिर लड़की ने बोला कि कैसे आप कहाँ हो, तो बोले हम श्रीनगर में हैं और हम जाने वाले थे, लेकिन दूसरे दिन जाने वाले थे, लेकिन हम अभी श्रीनगर में तो दूसरे दिन जाने वाले थे, लेकिन आज हादसा हुआ तो हम अभी नहीं जाएंगे हम, और हम सेफ है ऐसा होटल में है हम.
अभी फिलहाल किधर है? श्रीनगर.
श्रीनगर में ही होटल में ही है वो.
कब आने वाले नासिक में?
उनसे कांटेक्ट हो रहा है ना?
कॉन्ट्रैक्ट हो रहा है.
छब्बीस तारीख को उनका रिटर्न का टिकट है, तो प्लेन वाले ट्रैवलर्स बोल नहीं बोल रहे, बोले टिकट कैंसिल नहीं होगा, तो उनका जो छब्बीस तारीख का जो ये है ये, मतलब बुक किया हुआ, वही दिन रिटर्न आएंगे. होटल में रुके हुए हैं श्रीनगर में.
अभी कुछ फोन वगैरह लगा सकते हो?
फोन लगा सकते हो.
लगाइए.
पकड़ लो, हमारे छोटे भाई है, के सामने उनका दुकान है, चार लोग हैं, पकड़ लो.
आपके कौन है वो? कितने लोग हैं?
रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.